हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे ब्लाऊज एका धुळ्याच्या ताईचे होते, सॉरी हे जे पॅटर्न होते हे धुळ्याच्या ताईचे होते, जे मी इथं सेट तयार करून ठेवलेले आहेत. आणि प्रिन्स कट ब्लाऊजचा एक सेट होता, त्याचबरोबर एक कटोरी ब्लाऊजचाही सेट होता. तर त्याचबरोबर बरीचशी माहितीसुद्धा मी त्याच्यामध्ये दिलेली आहे की आपण पॅ पेपर पॅटर्नचा जो वापर आहे तो कसा करायचा आहे ते सुद्धा मी त्याच्यावरती लिहून दिलेलं आहे. आणि इथे काय झालं की ती जी बाही होती ती आपण खोल भाग जो होता तो कटिंग करायचा राहिलेला होता. आता बऱ्याच ताईंच्या कमेंट पण येतील की ताई पेपरची प्राईज काय आहे, पेपर पॅटर्नची प्राईज काय आहे, हीच कमेंट सर्वात जास्त येते. तर मी आता सध्या जे आहे ना पेपर पॅटर्न द्यायला जे आहे ना सुरुवात केली होती, पण काय झालं की ना आता एवढं लगेचच आहे ना एवढं ॲडजस्ट होत नाही, त्यामुळं मी ना काही दिवसांनी पुन्हा पेपर पॅटर्न जे आहेत ना चालू करणार आहे. त्याच्यावरती मी तुम्हाला नक्कीच नंबर पण नंतरून शेअर करेन. तर अगदी स्वस्तात आहे, पण आता जो सेट तयार केलेला आहे तो मी इथं देणार आहे त्या ताईंचा. तर संपूर्ण सेट मी इथं तयार करून घेतला, अगदी स्वस्तामध्ये आहे आणि छान असं हे पेपर पॅटर्न आहे. बऱ्याच ताईंना असं वाटतं की हे पेपर पॅटर्न आमच्यापर्यंत पोहोचता की नाही पोहोचत. तुमचंही बरोबर आहे, कारण की आपल्याला हे लांब द्यायचं आहे आणि विश्वासाची गोष्ट असती. तर हे पेपर पॅटर्न नक्कीच जाऊन पोहोचतात. तर आणि तुम्हाला जे आहे ना इथं म्हणजे जसं आपण आता हे पेपर पॅटर्न एवढी मेहनत करायची आणि तुमच्यापर्यंत जर ते नाही पोहोचलं तर त्याचा उपयोग नाही. त्यामुळं काही गोष्टी ज्या आहेत ह्या विश्वासावरच राहत्या आणि पेपर पॅटर्नही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतात. तर आज आपल्या कुरडया होत्या आणि कुरडया केलेल्या आहे आणि झालेल्या आहे. आता वाजलेले आहेत दहा आणि तर बघा आज दोन पायल्याच्या कुरडया केल्या आम्ही, दाखवते
ये उपासाला घे ना ग निर्मला.
बघा. तर बा झालेले आहेत, चार बाजा भरलेले आहेत आणि झालेले आहेत कुरड्या.
कोडायचा इडू आपण हे दाबतानाच काढाय पाहिजे ना आता ग. चार बाजा भरल्या.
तर मग चला आता ब्लाऊज शिवायला बसायचं आहे, पण त्याच्या पहिले म्हटलं आता थोडासा आहे ना मस्तपैकी चहा करून पिऊ. खरं तर म्हणजे बाहेर खूप ऊन आहे, पण मशनीवर बसायचं म्हटलं की मी सर्वात पहिले चहा करून पिते, कारण की चहाची तलप येते. आणि पहा मी आता आहे ना चहा ठेवलेला आहे आणि अजून डोकं वगैरे विचरायचं आहे. ब्लाऊज शिवायला आधी डोकं विचरणार, चहा पिऊन मग डोकं विचरणार आणि मग त्याच्यानंतर आपलं मशनीवर बसणार आहे. तर आज मी कोणते ब्लाऊज स्टिच करणार आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. खरं तर म्हणजे बघा ही जी साडी आहे ही पण आपली स्टिच करून झालेली आहे. तर पैठणी आहे, जो मी तुम्हाला ब्लाऊज दाखवला होता कालच्या व्हिडिओत, तर हा ब्लाऊज आहे त्या साडीवरचा. तर बघा ब्लाऊज शिवता शिवता इथं खूप सारा पसारा झालेला आहे. आता मी तुम्हाला दाखवायचं नव्हतं पण गेलं ते मोबाईलमध्ये दिसून, <laughs> कारण की खूप सारा पसारा झालेला आहे, सगळं आवरायचं आहे. तर बघा हा ब्लाऊज आहे त्या साडीवरचा आणि याचं हे फुल कसं तयार करायचं जे दाखवलेलं होतं मी तुम्हाला, खूप सुंदर याचं फुल म्हणजे तुम्हाला सुरुवातीलाच दिसला असेल हा ब्लाऊज, तर त्या साडीवरचा आहे आणि हे कंप्लीट झालेलं आहे. तर लग्नाचाच ब्लाऊज आहे हा आणि आता लग्नांचे ब्लाऊज जे आहेत ते संपलेले आहेत. आता मला शिवायचे आहेत दुसरे ब्लाऊज, ते म्हणजे हे ब्लाऊज शिवायचे. तर साधे आहेत हे, पण फोर टक्सचे आहेत बघा, फोर टक्स ब्लाऊज आहे, आजीबाईचे ब्लाऊज आहेत हे. तर बिना योगपट्टीवाले ब्लाऊज आहेत हे. तर अजून याला मार्किंग वगैरे नाही केलेलं, पण बिना योगपट्टीचे आहेत बघा या पद्धतीने. तर हा ब्लाऊज अजून कटिंग करायचा आहे. तसे हे दोन ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत. तर हे कटिंग केलेले पटकन शिवते आणि त्याच्यानंतर हा ब्लाऊज कटिंग करते. तर आपला हाही ब्लाऊज कंप्लीट झाले.